चल बाळा, आज आपण वस्तूंची लांबी आणि उंची पाहूया. हो आई. हे बघ, हे पेन आहे आणि ही पेन्सिल आहे. तुला काय वाटतं, कोणतं लांब आहे? हे पेन लांब आहे आणि पेन्सिल आखूड आहे. शाबास. आता हे बघ, हे काय आहे? ही पाण्याची बाटली आहे आई, आणि हे कप. बरं, यामध्ये कोणती वस्तू उंच आहे सांग? पाण्याची बाटली उंच आहे आणि कप ठेंगणे आहे. अगदी बरोबर. आता तूच दोन वस्तू घे आणि मला त्यांच्या लांबीची किंवा उंचीची तुलना करून सांग. आई, हे बघ, ही गाडी आहे आणि हा छोटा चेंडू आहे. ही गाडी लांब आहे आणि चेंडू आखूड आहे. वा, तू खूप छान निरीक्षण केलंस. शाबास.